श्री नाना महाराज साखरे सांप्रदायिक सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय बारावा श्लोक सातवा आणि ओवी क्रमांक त्र्याऐंशी पासून आता सुरुवात करूयात. श्लोक तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामि न चिरात पार्थ मय्यावेशितचेतसा. अर्थात माझ्या ठिकाणी ज्यांनी आपले चित्त स्थिर ठेवले आहे अशा त्यांचा मी अगदी लवकर मृत्यूने युक्त अशा या संसार सागरापासून उत्तम प्रकारे उद्धार करणारा होतो. किंबहुना धनुर्धरा जो मातेची या ये उदरा तो मातेचा सोयरा केतुला पा. किंबहुना पार्था, जो आपल्या मातेच्या उदरी जन्म घेतो तो तिचा कितपत आवडता असतो हे सांगावयास नको. तेवी मी तया जैसे असती तैसिया कळी काळ नोकोनिया घेतला पट्टा. त्याचप्रमाणे माझे भक्त कोणी व कसलेही असोत त्यांना मी आवडत आहे व तेही मला आवडते आहेत आणि त्यांना जे त्रास देणारे असतील त्यांचा नाश करण्याचा मी पत्करच घेतला आहे. एरवी तरी माझी या भक्ता आणि संसाराची चिंता काय समर्थाची कांता कोरान्न मागे. बाकी माझ्या भक्तांना संसाराची चिंता का असावी? हे पहा, श्रीमंताच्या बायकोला कधी कोरान्न मागण्याचा प्रसंग येईल का? तैसे ते माझे कलत्र हे जाणीजे काहीसे निही न लजे तयाचे निमी. त्याचप्रमाणे माझे भक्त माझ्या कुटुंबापैकीच आहेत असे मी समजतो. अर्थात त्यांना कोणतीही आपत्ती आली तर तिची लाज मला नाही का? जन्ममृत्यूची या लाटी झळंबती इया सृष्टी ते देखून या पोटी ऐसे जाहले. माझे भक्त या सृष्टीत जन्ममृत्यूच्या लाटात बुडत आहेत असे पाहून माझ्या मनात असे आले. भवसिंधूचे नि माझे कवणासी धाकून उपजे एथ जरी की माझे बिहिती हन. की भवसागराच्या लाटांची कोणाला भीती वाटत नाही? अर्थात त्यांची माझ्या भक्तांनाही भीती वाटतेच. म्हणून गा पांडवा मूर्तींचा मेळावा करुनी त्यांची या गावा धावतू आलो. म्हणून अर्जुना, रामकृष्णादी अवतार घेऊन या मृत्यूलोकी त्यांच्या गावी मी धाव घेतली. नामाची या सहस्रवरी नावा इया अवधारी समजून या संसारी तारू जाहलो. माझ्या सहस्रनामरूपी नावा तयार करून या संसाररूप सागरात मी त्यांना तारले आहे असे समज.
सडे जे देखिले ते ध्यान कासे लाविले, परिग्रही घातले तरी यावरी. जे उपाधिरहित होते त्यांना मी आपले ध्यान करण्यास सांगितले व जे परिवारासह आले त्यांना नावेवर बसवण्यास सांगितले, म्हणजे त्यांना नामस्मरण करण्यास सांगितले. प्रेमाची पेटी बांधली एकाचिया पोटी, मग आणिले तटी सायुज्याचिया. काही भक्तांच्या पोटाला प्रेमरूपी सांगड बांधून त्यांना मुक्तिरूप तटाला आणले. परिभक्तांचे निनावे चतुष्पदादी आघवे, वैकुंठीची ये राणीवे योग्य केले. परंतु ज्यांनी आपल्यास माझे भक्त म्हणविले, मग ते चतुष्पाद का असेनात, त्यांना मी वैकुंठाच्या राज्यावर बसण्यास योग्य केले. म्हणून गा भक्ता नाही एकही चिंता, तया ते समुद्धरता अथी मी सदा. म्हणून माझ्या भक्तांना कसलीही काळजी उत्पन्न होत नाही, कारण त्यांना तारणारा मी सदोदित उभा आहे. आणि जेव्हांची काम भक्ती दिधली आपुली चित्तवृत्ती, तेव्हाची मजसुती तयांची ये नाटी. आणि ज्या वेळेस भक्त आपली चित्तवृत्ती माझ्या ठिकाणी अर्पण करीतात, त्याच वेळेस ते आपल्या छंदात मला घालतात. या कारणे गा भक्तराया हा मंत्र तुवा धनंजया, की जे जे या मार्गा भजिजे. त्याच कारणास्तव हे भक्तराया धनंजया, जर तुला या भक्ती मार्गाला लागायचे असेल तर सर्व चित्तवृत्ती मला अर्पण करण्याचा हा मंत्र शिक. श्लोक आठवा. मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय, निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. अर्थात माझ्यामध्येच आपले मन स्थिर कर. तू आपल्या मनाला माझ्या सगुण विश्वरूपात स्थाप. माझ्यामध्ये निश्चय करणाऱ्या बुद्धीला प्रविष्ट कर, तिलाही माझ्या स्वरूपातच राहू दे. तू आपले मन व बुद्धी या दोन्ही चित्तवृत्तींना माझ्याच ठिकाणी स्थिर केलेस म्हणजे मेल्यावर माझ्या ठिकाणीच तू राहशील, यात काही शंका नाही. अगा मानस हे एक माझा स्वरूपी वृत्तिक, करुणी घाली निष्टंक बुद्धी निश्चयेसी. अरे मन व बुद्धी ही निश्चयाने माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी वतनदार करून ठेव. इये दोन्ही सरिसी मज माझी प्रेमेसी, रिगाली तरी पावसी माते तुगा. याप्रमाणे ही दोन्ही मन व बुद्धी प्रेमाने माझ्या स्वरूपात योग्य तऱ्हेने एकत्र होऊन माझ्या ठिकाणी प्रविष्ट झाली म्हणजे तू मलाच येऊन मिळशील. जे मनबुद्धी इही घर केले माझ्या ठाई, तरी सांगे मग काई मी तू ऐसे उरे.
कारण मन व बुद्धी यांनी माझ्या ठिकाणी वास्तव्य केल्यावर तू व मी अशा प्रकारचा दुजेपणा उरेल का, सांग बरे. म्हणून दीप पालवे सवेची तेज मालवे का रविबिंबासवे प्रकाशू जाय. म्हणून दिवा मालवल्याबरोबर ज्याप्रमाणे त्याचे तेज नाहीसे होते किंवा सूर्यबिंब मावळल्याबरोबर प्रकाश नाहीसा होतो. उचलले या प्राणासरीसी इंद्रियेही निगती जैसी तैसा मनोबुद्धीपाशी अहंकारू ये. अथवा बाहेर निघू पाहणाऱ्या प्राणाबरोबर सर्व इंद्रियेही जशी बाहेर निघतात त्याप्रमाणे मन व बुद्धी यांपाशी अहंकार आपोआप येतो. म्हणून माझी या स्वरूपी मनबुद्धी इये निक्षेपी ए तुलेनी सर्वव्यापी मीची होसी. म्हणून माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी मन व बुद्धी ही दोन्ही कायम ठेव. एवढ्यानेच सर्वव्यापक असा जो मी तोच तू होशील. यया बोला काही अनारिसे नाही आपली आण पाही वाहतो असे गा. अर्जुना, मी आपल्या गळ्याची शपथ वाहून सांगतो की या माझ्या बोलण्यात एक अक्षर देखील खोटे नाही. श्लोक नववा. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. अर्थात आता जर मी वर सांगितल्याप्रमाणे माझ्या ठिकाणी आपल्या मनाला अचल स्थापावयास तू समर्थ नसशील तर मग हे अर्जुना, मला अभ्यास योगाने मनाला वारंवार आवरून धरून माझ्याच ठिकाणी ते स्थिर करण्याचा प्रयत्न करणे या अभ्यासपूर्वक योगाने प्राप्त होण्याची तू इच्छा कर. अथवा हे चित्त मनबुद्धीसहित माझा हाती आचुंबित न शकसी देवो. अथवा जर मन व बुद्धी यांसहित तू आपले मन माझ्या ठिकाणी पूर्णपणे अर्पण करण्यास समर्थ नसशील तरी गा ऐसे करी या आठा पहारा माझारी मोटके निमिषभरी देतू जाय. तर असे कर की या आठ प्रहरांमध्ये काही क्षण तरी मन व बुद्धी यांना माझ्याकडे लाव. मम जे जे का निमिख देखेल माझे सुख ते तुले अरोचक विषयी घेईल. मग तुझ्या मनाला माझ्या समागम सुखाचा अनुभव येईल. तितका वेळपर्यंत त्याला विषयाची नावड उत्पन्न होईल. जैसा शरत्कालू रिगे आणि सरिता ओहटू लागे तैसे चित्त काढेल वेगे प्रपंचौनी. मग ज्याप्रमाणे शरद ऋतू सुरू झाला म्हणजे नद्यांचे पाणी कमी होऊ लागते, त्याचप्रमाणे जसजसे माझ्या ठिकाणी तुझे मन गुंतेल तसतसे ते प्रपंचातून बाहेर निघेल. मग पुनवे हुनी जैसे शशिबिंब दिसे दिसे हरपत अवसे नाहीची होय.
अथवा ज्याप्रमाणे पौर्णिमेपासून चंद्रबिंब दिवसानुदिवस कमी होत जाऊन अमावस्येला नाहीसे होते. तैसा भोगा अंतुनी निगता चित्त मज माझी रिगता हळूहळू पंडुसुता मीची होईल. त्याप्रमाणे अर्जुना, ते मन हळूहळू विषयोपभोगापासून निघून माझ्या ठिकाणी लागता लागता शेवटी माझ्याशी एकरूप होऊन जाईल. अगा अभ्यास योगो म्हणिजे तो हा एकू जाणीजे येणे काही न निपजे ऐसे नाही. अरे, अभ्यास योग ज्याला म्हणतात तो हाच असे समज. यापासून प्राप्त होणार नाही अशी कोणतीही वस्तू नाही. पै अभ्यासाचे निबळे एका गती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळे केले एकी. अभ्यासाच्या बळाने कोणी अंतरिक्षात फिरतात, कोणी वाघ सर्प यांना देखील मित्र करतात. विष की आहारी पडे समुद्री पाय वाट जोडे एकी वाघ ब्रह्म थोकडे अभ्यासे केले. विष सुद्धा पचनी पडते, समुद्रावरही पायवाट होते व कोणी कोणी तर अभ्यासाच्या योगाने वेदासही हस्तगत करून घेतले आहे. म्हणून या अभ्यासासी काही सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळे. म्हणून अभ्यास केला असता कोणतीही वस्तू प्राप्त होणार नाही असे नाही. याकरिता अभ्यासाच्या योगाने माझ्याशी एकरूप हो. श्लोक दहावा. अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. अर्थात वर जसा सांगितला तसा अभ्यास करण्यासही जर तू असमर्थ असशील तर मग माझ्यासाठी कर्म करणे हेच एक काम कर. ईश्वरासाठी कर्म करणे हेच आपले मुख्य कर्तव्य समज, कारण माझ्यासाठीही कर्मे करणारा असा तू सिद्धीला चित्तशुद्धी, योग, ज्ञानप्राप्ती या क्रमाने मोक्ष या सिद्धीस प्राप्त होशील. काम अभ्यासाही लागी कसू नाही तुझी अंगी तरी आहासी जया भागी तैसाची आस. किंवा अभ्यास करण्याची जर तुझ्या अंगात शक्ती नसेल तर तुझ्या आचरणाचा जो क्रम असेल तो तसाच चालव. इंद्रिये न कोंडी भोगाते न तोंडी अभिमानू न संडी स्वजातीचा. इंद्रियांना कोंडू नको, उपभोग कमी करू नको आणि आपल्या स्वतःच्या जातीचा अभिमान सोडू नको. कुळधर्मू चाळी विधी निषेध पाळी मग सुखे तुझ सरळी दिधली आहे. आपले कुळधर्म व कुळाचार यथाविधी कर. जी कर्मे करण्यास योग्य असतील ती कर व करण्यास अयोग्य असतील ती करू नको. याप्रमाणे सुखाने वागण्याची तुला मोकळीक दिली आहे. परी मने वाचा देहे जैसा जो व्यापारू होये तो मी करीतो आहे ऐसे न म्हणे.
परंतु कायावाचा मने करून जे व्यवहार होतील ते मी करीतो असे म्हणू नको. करणे का न करणे हे आघवे तोची जाणे, विश्व चळतसे जेणे परमात्मेनी. जो परमात्मा या विश्वाचा चालक आहे तो कर्माचा कर्ता कोण व कर्म न करणारा कोण हे सर्व जाणतो आहे. उणया पुरे याचे काही उरो नेदी आपुलिया ठाई, स्वजाती करुनी घेई जीवित्व आपुले. अमुक कर्म कमी झाले व अमुक कर्म जास्ती झाले याविषयी आपल्या मनात खेद मानू नको व तू आपल्या जीवित परमात्म्याशी एकरूप करून टाक. माळीये जेऊते नेले तेऊते निवांतची गेले, तया पाणी ऐसे केले होवावे गा. ज्याप्रमाणे माळी नेईल तिकडे पाणी निवांतपणे जाते त्याप्रमाणे मनातील कर्तृत्वाभिमान टाकून आपणही व्हावे. म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती इये ओझी नेघे मती, अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई. म्हणजे प्रवृत्ती निवृत्तीचे ओझे बुद्धी आपल्यावर घेत नाही, कारण चित्तवृत्ती माझ्या ठाई अखंड असते. एरवी तरी सुभटा उजू का आव्हांटा, रथू काई खटपटा करीतू असे. बाकी अर्जुना, वाट सरळ आहे किंवा वाकडी आहे याविषयी रथाला काही काळजी आहे का? जिकडे त्यास न्यावे तिकडे तो जातो. आणि जे जे कर्म निपजे ते थोडे बहु न म्हणिजे, निवांतची अर्पिजे माझा ठाई. त्याचप्रमाणे जे जे कर्म तू करशील ते थोडे किंवा पुष्कळ आहे असे न म्हणता एकनिष्ठेने मला अर्पण कर. ऐसिया मद्भावना तनु त्यागी अर्जुना, तू सायुज्य सदना माझी आयसी. अर्जुना, अशा प्रकारे तू सर्व कर्मांविषयी माझ्याच ठिकाणी भावना धरशील. सर्व कर्मे मलाच अर्पण केलीस म्हणजे शरीरत्यागानंतर तू मत्पदालाच येशील. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.